नमस्कार सर्वांना. हे बघा, आपण आज काय स्पेशल बनवणार आहोत. बघा जरा, लसूण, जिरं, मोहरी आणि कांदा आता सर्व टाकलेला. ओळखा बघू, आज काय स्पेशल भाजी आहे आपली. कांदा लाल झालेला. बघा, सुके मसाले टाकू. आणि बघा, आता आपण टोमॅटो टाकलेला आहे मसाला. बघा आता टमाट्याची कशी झाली चटणी. आता बघा काय टाक. बघा, पनीर भुर्जी. घरीच बनवलेला पनीर आहे म्हणून वड्या काय पाडल्या नाही त्याच्या. भुर्जीच बनवायची म्हटलं कशाला है ना, मग असाच बनवला आणि फोडला. चला आता कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर तर भरपूर टाकायचा. बघा, थोडा वेळ तर थोडा वेळ शिजू देऊया गॅसवर. मग झालं आपला पनीर तयार, रेडी. तुम्ही पण बनवा. काय नाही, घरचेच मसाले टाकायचे साधे साधे. दूध टाकायचं, दूध फोडायचं आणि पनीर बनवायचं. बघा कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. फक्तच कमेंट करू नका, बघा पण व्हिडिओ, कळेल मग.